नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातल्या काही मतदारसंघांबद्दल मी मुद्दाम बोलत होतो. पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरांच्या संदर्भात आपण बरीच चर्चा करत होतो आणि मला असं दिसतंय आत्ता याच्यामध्ये की एक मतदारसंघ मला फार महत्त्वाचा वाटतोय, तो आहे वडगाव शेरी. म्हणजे ज्या मला स्वतःला जे इंटरेस्टिंग मतदारसंघ वाटत आहेत त्यापैकी वडगाव शेरी हा एक आहे की जिथे काहीतरी वेगळं घडू शकतं, वेगळं घडण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही असा हा मतदारसंघ आहे. खरं तर वडगाव शेरी मागची निवडणूक जेव्हा झाली 2019मध्ये, तर त्या निवडणुकीमध्ये सुनील टिंगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आणि त्यांच्या विरोधामध्ये जगदीश मुळीक हे भाजपचे उमेदवार, असे दोन उमेदवार शर्यतीमध्ये होते, रिंगणामध्ये होते. जगदीश मुळीक हे तेव्हा आमदार होते विद्यमान. सुनील टिंगरेंनी जगदीश मुळीकांचा पराभव केला आणि अगदी थोडक्या मतांनी पराभव केला, 4-4.5 हजार मतांनी जगदीश मुळीक पराभूत झाले. आणि त्याच्यानंतर जगदीश मुळीकांनी ठरवलं की काही झालं तर आता सुनील टिंगरेंना आपल्याला पराभूत करायचं आहेच आणि सुनील टिंगरेंना पराभूत करायचं हे त्यांनी ठरवलं. पण गडबड झाली अशी की सुनील टिंगरे हे त्यानंतर अजित पवारांसोबत गेले आणि ajit pawar भाजपसोबत गेले. ajit pawar भाजपसोबत गेल्यानंतर जगदीश मुळीकांना हा मोठा पेच होता की आता आपली जागा गेली. पण त्यापूर्वी जगदीश मुळीकांनी प्रयत्न असा केला होता की लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारी मिळावी अशी इच्छा जगदीश मुळीकांची होती. जगदीश मुळीक आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध उत्तम आहेत, जिव्हाळ्याचे आहेत. जगदीश मुळीकांना संधी मिळेल असं जगदीश मुळीकांना वाटत होतं. प्रत्यक्षात मात्र मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी मिळाली, ते खासदार झाले, मंत्री झाले. जगदीश मुळीकांना मात्र ती संधी नाही मिळाली आणि त्यानंतर मग विधानसभेला तरी किमान संधी मिळालीच पाहिजे मला, असं जगदीश मुळीकांचं म्हणणं होतं. त्याला एक लॉजिक असं होतं की पोर्शे प्रकरणामुळे सुनील टिंगरे हे अडचणीमध्ये आलेले होते आणि सुनील टिंगरे जर उभे राहिले तर उलट पक्षी त्यांचं समर्थन करताना पंचायत होईल, त्रास होईल. त्यापेक्षा सरळपणे आपण एक काम करूया, आपण सुनील टिंगरे यांच्याऐवजी जगदीश मुळीकांना उमेदवारी देऊ, अशा प्रकारे पण एक प्रस्ताव मांडला गेला. पण अजित पवारांनी तो अजिबात मान्य केला नाही, ऐकलं नाही त्यांनी अजिबात. सुनील टिंगरे हे अजित पवारांच्या अगदी जवळचे मानले जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांनी एकूणच या निवडणुकीमध्ये त्यांच्या सहकाऱ्यांना साथ द्यायची असं ठरवलं की ज्या सहकाऱ्यांनी कठीण काळामध्ये मला साथ दिली, एवढा मोठा धोका पत्करला, एवढी मोठी जोखीम पत्करली, शरद पवारांना सोडून जे लोक माझ्यासोबत आले त्यांना मी सोडणार नाही, अशी भूमिका अजित पवारांनी घेतली आणि ते अगदी रास्त आहे, बरोबर आहे. त्यामुळे सुनील टिंगरे यांना उमेदवारी देणं हे स्वाभाविक होतं. पण त्यामध्ये पोर्शे प्रकरणाचा मुद्दा मात्र होताच. त्यामुळे कदाचित वेगळा निर्णय अजित पवार घेतील असं शेवटच्या क्षणापर्यंत वाटत होतं. जगदीश मुळीकांना एबी फॉर्म पण दिला होता, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल माहिती नव्हतं. शेवटी जगदीश मुळीकांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना अधिकृतपणे देवेंद्र फडणवीस यांनी समजावलं, सांगितलं, आश्वासन दिलं. त्यांचं ते आश्वासन बऱ्यापैकी व्हायरल झालंय. जगदीश मुळीकांना फोन केला देवेंद्र फडणवीसांनी आणि सगळ्या कार्यकर्त्यांना समजावलं की जगदीश मुळीक हे आपले कार्यकर्तेच नाही, आपले नेते आहेत, हे तुमचे नेते आहेत, भाजपचे फार महत्त्वाचे नेते आहेत, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. विधानसभेची उमेदवारी आपण जगदीश मुळीकांना देत नाही आहोत, पण तरीही विधिमंडळामध्ये सभागृहामध्ये जगदीश मुळीक असतील ही जबाबदारी माझी आहे. त्यामुळे जगदीश मुळीकांना किमान विधान परिषद मिळणार हे स्पष्ट झालं आणि जगदीश मुळीकांनी मग माघार घेतली, सुनील टिंगरे उभे राहिले. सुनील टिंगरे आता उभे राहिल्यानंतर एक सुनील टिंगरेंच्या समोरचं आव्हान जे आहे त्याच्यावर त्यांनी मात केली किंवा एक संकट दूर झालं की आता जगदीश मुळीक नाही आहेत, त्यामुळे ती अडचण नाही आहे. पण सुनील टिंगरेंच्या विरोधामध्ये कोण उभं राहणार हा मुद्दा पुढे होता आणि तेव्हा बापू पठारे यांनी असा निर्णय घेतला. ते भाजपमध्ये गेलेले होते खरं म्हणजे, पण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि बापू पठारे sharad pawar यांच्या सोबत आले. त्यानंतर मग ठरलं असं sharad pawar यांच्याकडून की पठारेंना उमेदवारी द्यायची, पण पठारे कोण हा मुद्दा पुढे आला. सुरेंद्र पठारे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते, बापू पठारेंचा मुलगा, असं पण वातावरण तेव्हा होतं. आणि सुरेंद्र पठारे हा अत्यंत आश्वासक, प्रॉमिसिंग असा चेहरा आहे, तरुण मुलगा आहे, शिक्षित आहे, सुविद्य इंजिनियर आहे आणि सगळ्याच अर्थांनी सुरेंद्र पठारे हे उभे राहतील उमेदवार म्हणून ते योग्य आहेत असं होतं. पण त्याच्यानंतर मग बरीच चर्चा झाली. प्रामुख्याने जयंत पाटलांची इच्छा होती की बापू पठारेंनी उभं राहावं सुरेंद्रपेक्षा सुद्धा. सुरेंद्र नवीन आहेत आणखी, तर आणखी वेळ आहे, पुढची निवडणूक कदाचित सुरेंद्र लढवतील, पण आता मात्र बापू पठारेंनी उभं राहिलं पाहिजे. आणि बापू पठारे या निवडणुकीमध्ये उभे राहिले. sharad पवारांनी बापू पठारेंना उमेदवारी दिली आणि त्यानंतर चित्र बऱ्यापैकी बदलत गेलं. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सुनील टिंगरे विरुद्ध बापू पठारे असा हा संघर्ष आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता असं दिसतंय की बापू पठारेंना बऱ्याच गोष्टी बापू पठारेंकडे आहेत की ज्या सुनील टिंगरेंकडे नाही आहेत. एक तर मी म्हटल्याप्रमाणे अँटी इन्कम्बन्सी असते, ती अँटी इन्कम्बन्सी सुनील टिंगरेंच्या बद्दल आहेच, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पोर्शे प्रकरणाचा जो काही फटका बसायचा तो फटका बसलेलाच आहे, हा दुसरा मुद्दा आहेच. तिसरं जे आहे ते म्हणजे मुळामध्ये बरीच काही कामं झालेली नाही आहेत आणि त्या संदर्भामधले एक जे नाराजी असते ती नाराजी ती पण आहे. बापू पठारे हे दरम्यानच्या काळात नव्हते कुठेच, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक सहानुभूती आहे की आता बापू पठारे पुन्हा येत आहेत. दुसरं असं की वडगाव शेरी या परिसरामध्ये मुळात sharad पवारांची वोट बँक ही बऱ्यापैकी मोठी आहे. म्हणजे तिथे सुनील टिंगरे निवडून आले तेव्हा सुद्धा ते राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते, ते sharad पवारांचेच उमेदवार होते म्हणून निवडून आले होते. त्यामुळे sharad पवारांची एक मोठी वोट बँक त्या भागामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या भागामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची पण वोट बँक चांगली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पण वोट बँक आहे. हे तिन्ही वोट बँक्स एकत्र आल्या तर त्याचा फायदा बापू पठारेंना निश्चितपणे होऊ शकतो. त्यामुळे हा एक मुद्दा आहे. आणि हा सगळा जो परिसर आहे ना, या परिसरामध्ये पुन्हा एक असं मिश्रण आहे. म्हणजे एकीकडे तिथे ITचा क्राऊड तुम्हाला दिसेल, तिथं बऱ्यापैकी आता ITचं नवं हब त्या परिसरामध्ये होत आहे, त्यामुळे तो सगळा एक क्राऊड तुम्हाला दिसेल. उच्च मध्यमवर्गीय किंवा श्रीमंत किंवा हे सगळे जे नवीन सगळी जी अत्याधुनिक तरुणाई हे तुम्हाला दिसेल. आणि त्याचवेळी तिथे सर्वसामान्य शोषित वंचित घटक पण दिसतील, श्रमिक दिसतील, मजूर दिसतील, झोपडपट्टी दिसेल, असं सगळं आहे. पुन्हा जातीय धार्मिक अशा प्रकारचे पण अनेक तिथे गोष्टी आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे मी पिंपरीबद्दल म्हटलं होतं तसं तो मेल्टिंग पॉट आहे. तर हे सगळं आहे. आता याच्यामध्ये बापू पठारे बऱ्यापैकी चालतील असं दिसतंय, कारण बापू पठारेंचा जो म्हणजे महाविकास आघाडी आहे तर त्या महाविकास आघाडीकडे बऱ्यापैकी हा वर्ग आहे असं दिसतंय. त्याशिवाय मुस्लिम पण तिथे एकूण मतदार लक्षणीय आहे. त्यामुळे मुस्लिम वोट बँक, दलित, शोषित, वंचित जी वोट बँक आहे ती वोट बँक जी आहे ती वोट बँक चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या सगळ्याचा जो फायदा आहे तो बापू पठारेंना होऊ शकतो. आणि बाकी जो ITचा वर्ग आहे त्याचा पाठिंबा आपल्याला मिळावा यासाठी सुरेंद्र पठारे जोरकसपणे प्रयत्न करतायत. त्याचा सुरेंद्र पठारेंना आणि एकूणच बापू पठारेंना काही फायदा होऊ शकतो असं एक आहे. आता याच्यामध्ये एक गंमत आहे की ज्याचा फायदा होऊ शकतो सुनील टिंगरेंना, तो असा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सुनील टिंगरे यांच्याबद्दल अँटी इन्कम्बन्सी कुठल्याही म्हणजे आमदाराबद्दल असू शकते, पण सुनील टिंगरेंनी जी कामं केली त्याच्यामुळे त्यांच्यावर एक खुश असणारा पण एक वर्ग असतोच, कुठल्याही आमदाराबद्दल ते असतं, हा एक भाग आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तिथे मतांचं विभाजन मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. प्रामुख्याने हुलगेश चलवादी नावाचे तिथे एक उमेदवार आहेत, तर ते बहुजन समाज पक्षाचे आहेत आणि हुलगेश चलवादी हे बहुजन समाज पक्षाचे उमेदवार आहेत, नेते आहेत पुणे शहरातले, जिल्ह्यातले, आणि त्यांनी तिथे बऱ्यापैकी त्यांचं मोठं काम आहे, शिक्षण संस्था आहेत, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत. तर हुलगेश चलवादी किती मतं घेतात यावर पण या निवडणुकीचा निकाल बऱ्यापैकी अवलंबून आहे. त्यामुळे असं काही घडलं तर सुनील टिंगरेंना सुद्धा संधी असू शकते. पण सध्या तरी एकूण बापू पठारेंचा चेहरा तसा बऱ्याच दिवसानंतर आलेला असल्यामुळे कदाचित त्यांना फायदा होऊ शकतो. पण शेवटच्या क्षणापर्यंत ही निवडणूक तशी त्याचा अंदाज बांधणं अवघडच आहे असं म्हणायला पाहिजे. मात्र एक दिसतंय की प्रचार यंत्रणा म्हणून दोन्हीही उमेदवार फार जोरकसपणे प्रचार करतायत. दोघांनाही त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे. सुनील टिंगरे विद्यमान आमदार आहेत, बापू पठारे माजी आमदार आहेत, त्यामुळे दोघंही त्या अर्थानं त्यांनी यंत्रणा चांगली उभी केलेली आहे. दोघांचंही सोशल मीडिया या प्रकारचे कव्हरेज चांगलं आहे. आता ते मीडिया कव्हरेजमध्ये सुरेंद्र पठारे यांच्यामुळे असेल कदाचित, पण पठारेंनी जरा बऱ्यापैकी आघाडी घेतलेली आहे. या सगळ्यामध्ये काय होईल हे बघितलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस शेवटच्या क्षणापर्यंत अनेकदा व्यक्त होत नाही, पण जेव्हा तो व्यक्त होतो तेव्हा तो काय व्यक्त होईल याचा अंदाज आत्ताच बांधणं कठीण असतं. पण ही निवडणूक एकूण इंटरेस्टिंग असेल असं दिसतंय. आणि मुळातच ajit pawar विरुद्ध sharad pawar अशा ज्या लढती थेटपणे आहेत महाराष्ट्रामध्ये किंवा पुण्यामध्ये, त्यापैकी ही एक महत्त्वाची लढत आहे. अशीच लढत जी आहे ajit pawar विरुद्ध sharad pawar थेटपणे, की म्हणजे बारामती, बारामतीबद्दल मी बोललेलोच आहे. इंदापूरमध्ये आहे, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्ता भरणे अशी लढत आहे. म्हणजे इंदापूरमध्ये उलटपक्षी ajit pawar गटाला अधिक फायदा होईल असं दिसतं आहे, कारण हर्षवर्धन पाटील यांच्याबद्दल नाराजी आहे. बारामतीमध्ये युगेंद्र विरुद्ध ajit pawar या लढतीमध्ये अर्थातच अजित पवारांना फायदा होऊ शकतो, कारण युगेंद्र नवखे आहेत आणि अजित पवारांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे असं तिकडे आहे.
मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पिंपरीमध्ये सुलक्षणा शिलवंत विरुद्ध अण्णा बनसोडे याच्यामध्ये कदाचित सुलक्षणा शिलवंतांना फायदा होऊ शकतो, पण तरीही अण्णा बनसोडे तेवढेच महत्त्वाचे आहेत. हे जे ajit pawar विरुद्ध sharad pawar या ज्या लढती आहेत, या लढतीचा विचार जर आपण केला तर आणखी जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या लढती आहेत. मावळमध्ये ajit pawar विरुद्ध sharad pawar अशी लढत आहे, पण शरद पवारांनी अधिकृतपणे तुतारीवर उमेदवार उभा नाही केलेला, त्यामुळे त्याबद्दल आत्ता बोलणार नाही, पण त्याच्याबद्दल मी वेगळं बोलतो आहेच. जिल्ह्यामध्ये ज्या प्रकारच्या लढती आहेत त्यामध्ये अर्थातच दिलीप वळसे पाटील ही एक महत्त्वाची लढत आहे. आंबेगावात काय होईल, पण तिथे दिलीप वळसे पाटलांना कदाचित थोडासा फायदा होऊ शकतो असं एकूण मानलं जात आहे. जुन्नरमध्ये अतुल बेनके आहेत. अतुल बेनकेंना तिथे पंचरंगी लढत आहे, तर त्या पंचरंगी लढतीमध्ये सत्यशील शेरकरांसारखा विरोधी उमेदवार आहे, तिथे काय होईल, अतुल बेनकेंना तिथे कदाचित फटका बसू शकतो, पण पंचरंगी लढत असल्यामुळे त्याबद्दल आत्ताच भाष्य करणं कठीण आहे. कदाचित अतुल बेनके यांना त्याचा त्या लढतीचा विभाजनाचा फायदा सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे ते आत्ता सांगता येणं शक्य नाहीये. खेडमध्ये दिलीप मोहिते ajit pawar गटाचे आहेत, तिथे साधारणपणे काय चित्र आहे ते बघितलं पाहिजे. अशोक पवार शिरूरमध्ये अशोक पवार विरुद्ध माऊली कटके हा जो सामना आहे तिथे कदाचित अशोक पवारांना या सगळ्या शरद पवारांच्या सहानुभूतीचा फायदा पण होऊ शकतो, पण स्थानिक समीकरणं आणखी वेगळी आहेत. पुन्हा तिथे हवेली शिरूर असं सगळं बायफर्केशन आहे. तर अशा अनेक गोष्टी आहेत, पण मुळामध्ये ajit pawar विरुद्ध sharad pawar हा जो संघर्ष पुणे शहर आणि जिल्ह्यामध्ये होतोय तिथे अनेक ठिकाणी अजित पवारांना पण फायदा होईल असं दिसतंय, काही ठिकाणी शरद पवारांच्या उमेदवाराला फायदा होईल असं म्हणता येऊ शकतं. काय होईल आपण बघूया. पण वडगाव शेरीमध्ये मात्र शरद पवारांच्या पक्षाला, शरद पवारांच्या उमेदवाराला बापू पठारेंना कदाचित अधिक फायदा होऊ शकतो असं दिसत आहे. काय होईल ते प्रत्यक्ष निकालानंतरच कळणार आहे. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.